स्नेहा, आता लग्न झाल्यावर तू गाव सोडून जाणार?
मुलीचा जन्म आहे ग, कधी ना कधी जावंच लागणार.
पण तो मुलगा पसंत आहे का तुला?
तुला माहिती आहे ना माझं अजयवर किती प्रेम आहे ते, आणि तसंही घरचे त्याच्याशी कधीच लग्न नाही लावून देणार.
मग घरच्यांनी काय तो सुहास का कोणी नवीन पोरगा पाहिलाय त्याच्याशी लग्न करणार तू आता?
मला घरच्यांच्या विरुद्ध जाऊन काहीच नाही करायचंय.
अजयला सांगितलं सगळं?
नाही.
अगं तुझं अजयवर प्रेम आहे ना, मग तू तुझ्या मनाविरुद्ध लग्न करणार का स्नेहा?
हो.
अगं थांब ना, अगं बस.
काय?
थोडं बसत जाव माझ्यापाशी. हं?
बोला ना.
हे बघ, तू खुश आहे ना इथं?
हां, खूप खुश आहे मी.
अगं म्हणजे माझा स्वभाव आवडतो ना तुला? म्हणजे माझ्याकडून काही कमी पडत नाही ना? काही चुकत असेल ना तर सांग मला.
अहो तसं काहीच नाही, तुम्ही खूप चांगले आहात आणि मला सांभाळून घेता.
बर, आणि हे बघ, आज हाफ डे, मी दुपारी येतो जेवायला. हं?
बरं.
हो. चल येऊ का? मस्त जेवण होतं बरं का. ऐक ना स्नेहा, तू खरंच खुश आहे ना घरात?
अहो खरंच मी खूप खुश आहे.
पण तू कोणाशी बोलत नाही म्हणून विचारलं.
अहो तसं नाही, आता नवीन आहे ना मी या घरात, होईल हळूहळू सवय.
स्नेहा, एक विचारू का?
काय हो?
म्हणजे आपलं लग्न झाल्यापासून काही त्रास नाही ना तुला?
अहो तुम्ही सकाळपासून मला असं का विचारताय? मी खरंच खुश आहे.
म्हणजे आई त्रास नाही देत ना तुला? म्हणजे जास्त काम वगैरे नाही लावत ना?
अहो आपण घरामध्ये इन मिन चार लोक, काय काम असणार बरं?
आणि वडील काही बोलत नाही ना?
नाही हो.
ठीक आहे, पण तू आहे ना खरंच खुश?
मी खरंच खुश आहे. काळजी नका करू.
ठीक आहे.
आणि काही वाटलं तर मी सांगेन ना तुम्हाला.
हो.
करा बरं आराम.
3 महिन्यांनी आली आहेस लग्न झाल्यावर. खूप आठवण येते गं तुझी.
मला पण. आणि तू अशी कधीपर्यंत उन्हाळक्या करत फिरणार आहे? घरचे काय बोलतात की नाही? कधी करणार आहे लग्न?
माझ्या घरचं काही बोलत नाहीत मला, समजूतदार आहेत ते. आणि इतक्यात काही लग्न वगैरे नाही करायचंय मला.
बरं आहे बाई तुझं.
बाकी तू कशी आहेस? घरी सगळं ठीक चालू आहे ना?
तुला सांगू पायल, मला अजयची अजूनही खूप आठवण येते ग. मी नाही विसरली आहे त्याला आणि माझ्या मनातून तो निघालाही नाही आहे. आणि इकडे सुहासकडे ह्यांच्या घरच्या चालीरीती जरा वेगळे आहेत. सासू सासरे पण जरा कडकच आहेत. मला नाही वागता येत माझ्या मनासारखं. तुला सांगू, तिथे मी एक शब्दसुद्धा बोलत नाही. सासू सारखी कामाला लावत असते, अधूनमधून टोचूनच बोलत असते. आणि सासरे जरा काही चुकलं की लगेच भडकणार.
मी तुला आधीच म्हणलं होतं ना, नको मनाविरुद्ध लग्न करू. नवरा कसा आहे आणि तुझा?
ते तर मला सारखे विचारत असतात, तू खुश आहेस ना इथे?
अगं मग सांगून टाक ना नाहीये खुश म्हणून. त्रास होतोय ना स्नेहा तुला. मी तर म्हणते सरळ घटस्फोट घेऊन टाक. काय आहे, आजकाल हे असा त्रास कुणीच सहन नाही करत.
नाही ग, अजिबात नाही. अगं सुहास खूप छान मुलगा आहे आणि तुला माहिती आहे, ते अगदी माझ्या मित्रासारखे वागतात माझ्यासोबत. कधी कुठल्या गोष्टीला कमी पडू देत नाही, कधीच कुठलाच त्रास नाही. मी तर त्यांना अजयबद्दल पण सांगितलं, त्यांनी समजून घेतलं आणि मला पण समजावलं. आत्तापर्यंत कधी माझ्या मर्जीविरुद्ध माझ्या अंगाला हातसुद्धा लावला नाही त्यांनी. पण मीच अजून मनातून स्वीकारलं नाही आहे त्यांना. पण आता स्वीकारेल आणि लवकरच. मी माझ्या सुखासाठी त्यांना आयुष्यभर दुःख नाही देऊ शकत ग. हे लग्न मी नाही मोडणार.
स्नेहा, होय स्नेहा इकडे.
काय हो, काय झालं? कशाला ओरडताय?
तुला मी परवा पैसे दिले होते, तू बँकेत जमा नाही केले का? अकाउंटला दिसत नाही इथं.
अरे देवा, विसरलेच मी.
असं कसं विसरली? हा, एवढी महत्वाची गोष्ट.
अहो असतात मला पण कामं, गेले विसरून.
आम्ही इथं राब राब राबायचं, पैसे कमवायचे, आणि तुम्ही आपलं एक काम धड नाही करत.
अहो तुमचं राब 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 ना, आणि आमचं मग घरातली कामं कोण करते हो?
ऐ, जास्त जीभ नको चालू. एक काम कर, मला पैसे दे, मी भरतो अकाउंटला. आई, ते लिंबाचं लोणचं बनवलं का? अगं मला डब्याला दे आज. ते स्नेहा काय एका कामाची नाही. अगं आई, मी तुला विचारतोय, लिंबाचं लोणचं बनवलं का?
अरे मी विसरलेच बनवायचं.
किती दिवस झाले बरं सांगून तुला, अजून बनवलं नाही?
बनवते बनवते. अरे देवा, हे टीव्ही का बंद झाला? रिचार्ज संपलं वाटतं टीव्हीचं.
मी पप्पाला सांगितलं रिचार्ज करायला, त्यांनी केला का नाही काय मी. पप्पा,
काय रे?
तुम्हाला रिचार्ज करायला पैसे दिलते ना, मी टाकलं रिचार्ज.
अरे हा, विसरलो बरं का, मी करतो आता गेल्यावर.
ह्या घरात आहे ना कोणाकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे.
सुहास ऐका ना.
मला काय नको सांगू, सरक बाजूला.
अहो संध्याकाळी येताना एक गोष्ट आणाल का?
मला काही काम नको सांगू, मला जाऊ दे.
आज काय आहे ते लक्षात आहे ना तुमच्या?
काय आहे, आपल्या लग्नाचा वाढदिवस तर नाही ना? आणि हे बघ, जरी वाढदिवस असला तरी मी काय करणार नाहीये, कारण तू आहे ना कोणत्याच कामाची नाहीये.
हो असं का बोलताय मला? एवढी वाईट आहे का मी? आणि आज आपल्या लग्नाचा वाढदिवस नाहीये.
काही असू दे ना, मला काय सांगते तू? मला उशीर झालाय, जाऊ दे.
आणि डबा?
मला नको तुमचा डबा, मी कंपनीत जेवण करल.
अहो ऐक.
ए सुहास, अरे थांब ना जरा.
मला उशीर झालाय, जाऊ दे.
अरे उशीर झालाय, काम बी मग ठीक आहे तुझी, पण जरा आपल्या शेतीत बी लक्ष देत जा.
मी एक काम सांगितलं तुम्हाला धड जमत नाही. मी का लक्ष देतो तुमच्या शेतीत?
तुमची शेती? अरे आपली शेती म्हणला असता तर लय बरं वाटलं असतं मला. बरं ते जाऊ दे, आज काय लक्षात आहे का तुझ्या?
मला नाही माहित काय आहे. चाललो मी.
हॅलो, काय? बरं बरं, हो वहिनी, मला माहिती आहे तो कुठं वाचला असेल. तुम्ही नका काळजी करू, मी येतो त्याला घेऊन. हां. काय रे सुहास, घरी गेला नाही तू? आज तुझ्या घरचे तुला शोधतायत. मला वहिनीचा फोन आला होता, तुझा फोन बंद लागतोय म्हणून, आणि तू खुशाल इथं दारू पीत बसलाय.
मीच फोन बंद करून ठेवलाय.
अरे पण दारू प्यायला झालंय काय? आणि तू तर दारू सोडली होती ना?
पिऊ दे रे मला आज, लय वैताग आलाय. कधीच माझ्या मनासारखी गोष्ट होत नाही.
अरे पण टेन्शन घ्यायला झालंय का?
ही बायको अशी आणि ते आईबाप तसे.
तुझ्या घरचे तर चांगले आहेत ना, मग तुला अडचण काय? अच्छा, म्हणजे तुला असं म्हणायचंय का तुझ्या वेळेनुसार तुला सगळे हवेत? अरे पण कधी त्यांच्या मनाचा त्यांचा विचार केलाय का तू? त्यांना काहीतरी कामं असतीलच ना. मला एक सांग, तू शेवटचं कधी त्यांची इच्छा पूर्ण केलं तुला आठवते का?
नाही आठवत.
मग आपण दुसऱ्यांसाठी काहीच करू शकत नाही, मग त्यांच्याकडून अपेक्षा तरी कशाला ठेवायच्या रे? हा, कधी कधी ते एखादी गोष्ट पूर्ण नाही झाली तर लगेच नातं तोडून टाकतो. आणि आजकाल असं झालंय, आपण नात्यात सुद्धा अपेक्षा ठेवतो, मग ते घरच्यांचा असो, नातेवाईकांचा असो किंवा मित्राचा असो. तुझ्याकडून पण माझ्याकडं काहीतरी अपेक्षा असतीलच ना?
नाही, मी कोणाकडून अपेक्षा करणं सोडून दिलंय.
मित्र म्हणून तू माझ्याकडून अपेक्षा करू शकतोस, पण कधी छोटी मोठी अपेक्षा माझ्याकडून पूर्ण नाही झाली तर तू लगेच नाराज होणार, मैत्री तोडून टाकणार.
नाही, अरे तू बालपणीचा मित्र आहे माझा.
मग घरच्यांशी का असं वागतोय? ते आधी आहे, मी नंतर आहे. आणि स्नेहा वहिनी पण तुझ्याशी किती चांगलं वागतंय, तुला सांभाळून घेत आहे. आज संसारात एखादी गोष्ट कमी जास्त झाली तर आपण सांभाळून घ्यायची असते ना. आज तर तुझ्या आईचा वाढदिवस आहे, तुझ्या वडिलांनी स्नेहा वहिनी संध्याकाळी जेवणाचा बेत केला होता. तुला सगळे घरचे शोधतायत आणि तू खुशाल फोन बंद करून इथं दारू पीत बसलाय.
अरे मी विसरलो राव.
मग आपण दुसऱ्यांच्या अपेक्षा नाही पूर्ण करू शकत, मग ठेवायच्या तरी कशाला ना त्या अपेक्षा?
चुकलं माझं, पण माणसाने कोणतीच अपेक्षा ठेवू नये का?
अपेक्षा तर प्रत्येकाला असते रे श्वास. कधी कधी काय होतं, परिस्थितीमुळे वेळेअभावी आपल्याकडून अपेक्षा पूर्ण नाही होत रे. पण आपणच आपल्या माणसांना समजून घ्यायचं असतं ना. मी तर म्हणतो कधीच कुणाकडून अपेक्षा ठेवल्या नाही पाहिजेत. त्यामुळे आपले जवळचे माणसं नाराज नाही होते. कारण काय, आयुष्याचा सोहळा एकदा जर संपला ना की घाटावरती फक्त कावळा शिल्लक राहतो. त्याच्यापेक्षा आहे ना आपल्या माणसांना जपत आपल्या आयुष्यात आपण आनंदी राहायचं.
अरे चकना बिकना दे ना मला खायला. आ का दारू पिऊन मारते मला तू फक्त? वय
घ्या आणि खा. काय हो, आज सकाळी सकाळी सुरू केली तुम्ही? हा, आणि काय कामधंदा करायचंय का नाही? का त्या दारूमध्येच बुडून मरायचंय? अहो तुम्ही सोडत का नाही ती दारू?
अरे मी सोडन रे दारू, पण दारू ना मला सोडलं पाहिजे ना, सोडितच नाही. स्नेहा, मला कामावरून काढून टाकलं.
दारू पिऊन कामावर गेल्यावर काय होणार आहे हो?
जाऊ दे, घरात चल ना झोपायला.
हो, तुम्ही इथे एकटं झोपा, नाही तर आतमध्ये एकटं झोपा. मी तुमच्या बाजूला झोपणार नाही. चला, वैताग आला या दारू पायी.
काय यायला जास्त झालं का याला? आणि झोप वाटत नाही, घालतोय तू तिकडं यायला.
पायल, तुला माहिती आहे का ग दारू कुठे भेटते ते?
दारू
हा,
म्हणजे?
अगं दारू दारू जी पिऊन नाही का आपले नवरे हे हा असे डोलतात ते, ती दारू, आणि स्वतःला वाघ समजायला लागतात. कुठे भेटेल ग?
तुला कशाला पाहिजे?
मला पाहिजे दारू.
काही येडबीड लागलंय का काय ग तुला?
येड लागले नाही, पण नवरा दारू पिऊन जो मला त्रास देतोय ना, त्याने मी नक्कीच वेडी होणार आहे. म्हणून मला आता दारू पाहिजे आणि मी ठरवलंय आता स्वतःच दारू घ्यायची.
ये बाई, मला नाही माहिती आहे कुठे भेटते.
तुझा नवरा पण पितो ना दारू?
हा पितात, पण असं त्रास नाही देत मला कधी पिऊन. म्हणजे पितात आणि गपचूप झोपतात.
हा बाई, किती नशीबवान आहे ग तू. पण तुझा नवरा पितो ना दारू, मग त्यांच्याकडे असेल की एखादी घरात बॉटल. हा, तू त्यांची गपचूप घे आणि मला दे. वाटलं तर तू पण पी की दोन घुट.
ए बाई, मला नको दारू बिरू, तुला काय करायचंय कर.
आता मी माझ्याच नवऱ्याची घेतली असती ग, पण मेला दोन घुट पण ठेवत नाही त्याच्यात. दोन घुट काय दोन थेंब पण ठेवत नाही, अख्खीच्या अख्खी संपवतो. जाऊ दे, तू बघ ना घरी असेल तर एखादी आणि मला आणून दे. हा प्लीज. चल. हमका पीनी है पीनी है हमका पीनी है, हमका पीनी है पीनी है हमका पीनी है. <laughs> ए सुहास, माझ्यासाठी दारू आण जा.
अगं तू दारू पिली काय? हा?
मग तुला काय वाटलं, तू तू एकटाच दारू पिऊ शकतो? <laughs> आज मी पण पिली दारू. आता ना मला कळलंय दारू काय चीज असते ना, ते कळलंय मला. जा दारू घेऊन ये, जा जा.
अगं अगं थांब थांब, इथं झोप बरं तू. अगं ऐक ना, झोप झोप. अवघड झालं बोय, आखी बाटली संपली या बाईनी. अयो
स्नेहा, सुटली का ग तुझ्या नवऱ्याची दारू?
अगं कसली काय, एक दिवस गप्प बसले, त्यानंतर परत सुरू केली. आणि मी काय म्हणते, तू पण तुझ्या नवऱ्याला आत्ताच आवर घाल. अगं सुहास आधी कमी प्यायचे, आता दिवसेंदिवस हळूहळू वाढत चालले त्यांचं.
बरोबर बोलतेय का तू?
त्यासाठी आहे ना तू पण माझ्यासारखी दारू प्यायला सुरुवात कर.
लयच अवघड झालं भाऊ, काय करावं या बायकोच, लय येड्याने करायला लागली बाई. माझं तर डोकंच आऊट झालंय.
काय रे श्वास, लय चिंतित दिसतोय.
काय सांगू तुला आता, मी बायकोला येड्यासारखं करायला लागली.
अरे पण झालंय काय?
अरे दारू प्यायला लागली माझी बायको.
गप्पे, काय पण बोलू नको. तू पितोय मला माहिती, पण वहिनी कसं शक्य आहे?
अरे तुला काय माहिती आता, आधी ना रात्री दारू प्यायची, आता तर आहे ना दिवसा ढवळ्या दारू प्यायला लागली. तुला खोटं वाटतंय ना? हा एक काम कर, माझ्यासोबत माझ्या घरी चल, तुला दाखवतो.
हा. चल.
चल.
Cheers. <laughs> भारी आहे.
संपली स्नेहा.
अयो दारू.
काय चाललंय?
संपली?
हम्म. काय चाललंय म्हणतात, दिसत नाही दारू पितोय.
आता तुला काय लाज बीज वाटते का नाही रे?
लाज कशाची वाटायची? तुम्ही पिता तेव्हा नाही वाटत ना तुम्हाला लाज, आम्हाला कशाला वाटेल?
त्या तर आता तो आहे ना थोबाड आणलं पाहिजे.
ओ भाऊजी, दारू नाहीये ती, पाणी आहे त्यात. आणि सुहास, आतापर्यंत मी जे करत होती ना ते नाटक होतं.
अगं पण का केलं असं तू?
का केलं म्हणजे? आता लागली ना मिरची, आम्ही दारू पितोय म्हटल्यावर हा झाला ना त्रास? काय भाऊजी? मग विचार करा, आतापर्यंत आम्हाला किती त्रास होत असेल हो? काय गावामध्ये कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. हा, आणि ही गोष्ट माहिती असूनही आपली दारू सुटत नाही. आतापर्यंत मी केलं नाटक, पण आता जर का तुम्ही दारू पिली ना तर आम्ही पण दारू पिणार.
हो.
म्हणजे कसं आपलं प्रपंच कसं सुरळीत चालू राहील ना, आपली पोरबारं होतील ना, त्यांना पण लहानपणीपासून आपण दुधाऐवजी दारूच पाजू. म्हणजे कशी आपली ही परंपरा पिढी अशीच पुढे सुरू राहील. एवढी मर्दानकी दाखवायची ना तुम्हाला तर दारू पिल्यावर का दाखवता हो? हा, तुमच्या कामातून दाखवा ना. स्त्री खूप सहनशील आहे, पण तिच्या सहनशीलतेचा अंत बघू नका.
स्नेहा, खरंच चुकलं बरं का माझं. आता इथून पुढं मी कधीच दारूला हात नाही लावणार.
हा पायल, माझं पण चुकलं, मला माफ कर. मी पण दारूला नाही हात लावला.
बरं ऐक ना स्नेहा, आता उद्यापासून तशी पण दारू सोडायची ना आम्हाला, मग आज पिऊ का थोडी?
खरंच बाई, लई गुणाचा आहे माझा नवरा, लई कष्ट करतो.
अगं कष्ट केलेच पाहिजे, कष्ट केले तर पैसा येतो आणि पैसा आला तरच घर चालतं.
बरोबर आहे तुमचं, पण काय जपून काम करायचं, काळजी घ्या. आणि आज मी पण जाणार आहे हा कामाला, तेवढंच घराला हातभार लागेल.
तशी गरज नाही बरं का, पण तुझी इच्छा झाली तर जा.
इच्छा नाही हो, जबाबदारी काम करायला भाग पाडतं असं म्हणा.
चल येतो मी.
हा, नीट जा.
च्या मायला आपण बायकोला रोज सांगतोय मी कामाला चाललोय, पण मला कामच करू वाटत नाही, तिला कोण सांगणार? फार वैताग आला राव रोज काम करू करू. एक काम करतो, हे झाडाखालीच झोपतो दिवसभर, तसा डबा पण आहे सोबत, मस्त झोप काढतो आणि दिवस मावळा का मग घरी निघतो. हा चला.
आओ.
हा.
येऊ का मी शेतात तुमच्याबरोबर?
नको नको, तू कांदे लावायला आली तर तुला 2 दिवस ॲडमिट करावं लागलं होतं हॉस्पिटलमध्ये. लावलीत माणसं, मी घेईल त्यांच्याकडून करून.
बरं, पण जरा लवकर काम करून घ्या. काय माणसं रोजानी लावली ना की हळूहळू काम करतात आणि दिवस वाढवतात.
काय नाही ग, जी माणसं बोलवलेत ना ते कामचोरपणा नाही करत, पैसे पण कमी घेतात.
नाही, गावात जो रेट आहे ना त्याच रेटने द्या त्यांना पैसे. शेवटी उन्हातान्हात काम करतात तो बिचारे.
बरं बरं ठीक आहे, चल, आधीच उशीर झालाय, जातो मी.
बरं, लवकर या.
हां.
अरे कहाँ है इनका खेत, दिख भी नहीं रहा. हेलो, हाँ भैया, हम इधर पहुंच गए हैं. हम क्या हमें रास्ते का नाम पता नहीं है. रुको रुको, इधर एक जन दिख रहा है, उनसे पूछता है मैं. हाँ हाँ, छोड़ो. ओ भैया, रोड कहाँ जाता है? नाम क्या है इस रोड का?
हा?
इस रोड का नाम क्या है? अक्का भैया सो गए देखा, दोपहर हो गई, रात को सोए नहीं देखा.
मराठी येतं का?
हाँ आता है, थोड़ा थोड़ा मराठी आता है, और हम भी हळू हळू शिकत है.
बरं, काय काम होतं बोल.
ये रोड का नाम क्या है? रोड का नाम क्या है? कहाँ जाता है रोड?
रोड का नाही जाता, इधर ही है. तुला कुठं जायचं सांगते.
ये तो ये गांव में रवि नाम का बंदा है, उसके खेत में काम करने के लिए आए हम.
बरं आहे भाऊ तुमचं, तुमचं राज्य सोडून आमच्या इकडे बोखंडी बसायला आले तुम्ही. होय, पुण्याच्या आसपास तुम्ही तर राज्यच केलंय कंपनीमध्ये, आता गावात पण यायला लागले का?
हमका क्या भैया, हम हमरा क्या गलती है?
हा,
हमने कुछ गलत कहा क्या?
मग हमारी गलती क्या? हा, बोखंडी के बैठने आता है तुम.
हम
ते नाही गावात घुसायला लागले, आपण त्यांना संधी निर्माण करून दिली ना, त्याच्यामुळं. त्याला काय पण बोलू नको, त्याची काही चूक नाहीये.
अरे रवी, हे काय बोल राहील तू? तुझं कोणी आहे का ते? तुला असं वाटत नाही का हे लोक येऊन आपल्या गावात हा आपल्या लोकांच्या पोटावर पाय देतात?
अरे नालायक माणसा, ते आपल्या पोटावर नाही पाहिजे ती, आपणच आपल्या पोटावर पाय देतोय असं म्हण. अरे आपल्याला कामाचा कंटाळा येतो आणि त्यात लाज पण वाटती. ते काही त्यातून माहिती का, आपल्या हलगर्जीपणामुळे. आणि मी तुला काल बोललो होतो कामावरती, तू काय बोलला, मला लय कंटाळा येतोय.
अरे मला खरंच कंटाळा येतो.
काय येतो कंटाळा? हा, तुला माहिती का, हे सकाळी कामाला आले ना, संध्याकाळपर्यंत काम करतात आणि पैसे पण कमी घेतात. त्यामुळं आमच्यासारख्या माणसाला काय वाटतं, आपल्या जवळच्या माणसाला जास्त पैसे देऊन काम करून घेण्यापेक्षा त्या माणसाला दिलेलं काय वाईट आहे, ते पैसे पण कमी घेतात.
बरं आज जा घेऊन याला तू, उद्या येतो मी कामाला.
तुला एक सांगतो सुहास, आपल्या माणसातला इमानदारपणा ज्या दिवशी जागा होईल ना त्या दिवशी आपल्याला धंदा करायला लाज नाही वाटणार आणि तुला ही माणसं कमी झालेली पण दिसतील. याला जातो आज मी कामावरती घेऊन, मग उद्या तू ये. हां
हो चालतंय.
चलो भैया.
हाँ भैया चलो, बहुत दूर है का?
हाँ.
श्यामायला मी आज कामाचा कंटाळा केला म्हणून हा इथं आला. असे भरपूर लोक असतील माझ्यासारखे, त्यांना कामाचा कंटाळा येतो, त्यांना धंदा करायचा आहे पण हलगर्जीपणामुळं ते करत नाही येतं आणि हे लोक इथं येतात. रवी बरोबर बोलला, आपण त्यांना कामाची संधी निर्माण करून दिली. नाही नाही, उद्या मी कामालाच जातो. चला.